नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपण असा कधीच अट्टहास धरू नये की मी जे सांगतो ते अगदी खरंच असेल आणि शेवटचं अंतिम सत्य असेल, तर नाही. मी जे सांगतो त्याच्याही पेक्षा वेगळे सत्य असू शकते आणि म्हणून आपलं सांगणं हे काही शेवटचं नाही आहे. दुसरं असं की मी ज्या पद्धतीने सांगतो त्याच पद्धतीने दुसऱ्याने त्याचा अर्थ घ्यावा असंही काही नाही. खरं तर आपण जे सांगतो अगदी त्याच्या उलट, त्याच्या विरुद्ध काही लोक अर्थ घेतात. कसे घेतात ते? तर अगदी आपापल्या सोयीप्रमाणे अर्थ घेतात आणि म्हणून बऱ्याचदा आपल्या सांगण्याचा विपर्यास तर होतोच होतो, पण अर्थाचा अनर्थही होतो. अशीही काही माणसं, असाही काही समूह या जगामध्ये आपल्या अवतीभोवती आहे. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे, तुमच्या गावात केव्हा तरी एकदा एक सायंटिस्ट आला. खरं म्हणजे त्याला तुमच्या गावातील जे दारूचं प्रमाण आहे आणि त्या दारूच्या व्यसनामुळे, व्यसनाधीनतेमुळे गावातील लोक, अनेक लोक मरत आहेत, हे मरण्याचं प्रमाण, व्यसनाधीनतेचं प्रमाण कमी करायचं होतं आणि दारूचे दुरुपयोग म्हणण्यापेक्षा दारूच्या व्यसनामुळे माणसाचं शरीर कसं पोखरून जातं, माणूस कसा संपतोय हे त्याला दाखवायचं होतं. दारू पिल्यामुळे आपल्या शरीरातील आतडे कसे नष्ट होतात, कसे पोखरून जातात हे त्याला सांगायचं होतं. आणि म्हणून त्याने काचेच्या ग्लासमध्ये शुद्ध पाणी घेतलंय आणि त्या काचेच्या ग्लासच्या पाण्यामध्ये एक गांडूळ टाकला. मित्रांनो, तो गांडूळ छानपैकी इकडे तिकडे पोहत होता. त्याला चांगलं वाटलं ते. लोकांना ते दाखवलंय की काय दिसते तुम्हाला? ते म्हणाले की एक काचेचा ग्लास दिसतोय, पाणी दिसतोय आणि त्या पाण्यामध्ये गांडूळ दिसतोय. दुसराही काचेचा ग्लास घेतला, त्यामध्ये त्यांनी अल्कोहोल टाकलंय आणि त्या अल्कोहोलमध्ये, अल्कोहोल म्हणजे दारू, त्या अल्कोहोलमध्ये गांडूळ टाकला. तर मित्रांनो काय झालंय, तर त्या गांडुळाचे लगेच विघटन झालंय. गांडूळ मरून गेला, त्याचं विघटन झालंय. आणि मग हे सारा प्रयोग त्या लोकांसमोर करताना त्या सायंटिस्टने मग लोकांना विचारलं की बघा, शुद्ध पाण्यामध्ये गांडूळ टाकलं असताना गांडूळ जिवंत आहे आणि अल्कोहोलमध्ये गांडूळ टाकलं असताना गांडूळ मात्र मरण पावलेला आहे, त्याचे शरीर छन्न विछन्न झालेलं आहे. त्याला हे दाखवायचं होतं मित्रांनो की दारू पिल्यामुळे अल्कोहोल, दारूमध्ये अल्कोहोल असते, दारू पिल्यामुळे माणसाचं शरीर अशा पद्धतीने या गांडुळ्यासारखं छन्न विछन्न होतं आणि केव्हा तरी तो माणूस संपून जातो, मरून जातो. म्हणजे दारूमुळे माणसं मरतात. हा प्रयोग त्याला या ठिकाणी त्याला करून दाखवायचा होता, करून दाखवलेला होता आणि लोकांना हा उपदेश द्यायचा होता की दारू पिऊ नका, दारूमुळे माणसाचं शरीर खंगत जातं. लोकांना विचारलं, काय बोध घेतलाय तुम्ही? तर एका दारुड्याने सांगितलंय, आम्ही यामधून हे शिकलोय की दारू पिल्यामुळे आपल्या शरीरातील जे जंतू असेल, जे कीटक असेल ते मरतात. मित्रांनो, काय म्हणायचं आता याला? त्या सायंटिस्टनं अत्यंत आपुलकीने आणि पोटतिडकीने लोकांना दारूपासून वाचवण्याचा प्रयोग करून दाखवला, पण लोकांनी काय अर्थ घेतला? मित्रांनो, म्हणूनच आपली गोष्ट लोकांनी मान्यच केली पाहिजे याचा अट्टहास कधी धरू नये. तर आपण मात्र प्रयत्न करायचे, प्रयत्न कधी सोडायचे नाही. एक ना एक दिवस किंवा तिथे काही बसलेल्या लोकांना तरी दारूमुळे माणसं मरतात हा प्रयोग मान्य होईल, समजेल. आणि म्हणून 100 विद्यार्थ्याला शिकवत असताना आपण 10-15 विद्यार्थ्यांनाच ते समजतंय आणि पुढे जातील असाच रेशो धरायचा, तरच आपल्या जगण्याला आणि आपल्या सांगण्याला अर्थ उरतो, नव्हे त्यामध्ये उमेद कायम राहते. अन्यथा आपला बऱ्याचदा भ्रमनिरास होऊ शकतो. आणि म्हणून भ्रमनिरास करायचा नसेल तर आपली गोष्ट सर्वच सारख्या प्रमाणात ऐकतीलच असा अट्टहास धरू नये. फक्त आपण सांगत राहावं, सांगत राहावं, जनजागृती करत राहावी, लोकांचे जेवढे शक्य होते तेवढे दुःख कमी करत राहावे. बस एवढंच आपल्या हातात आहे. होते काय एवढं? एवढंच करूया. धन्यवाद.